नमस्कार यूट्यूबकर, Siddhi आणि Malhar सोबत आज काय नवीन? आज आपण नवीन करतोय मेथीचे पराठे. प्रवासासाठी घेऊन जायला अतिशय उत्तम पर्याय आहे आणि त्यासाठीच आपण हे बनवतोय. कसे करायचे चला पाहूयात, रेसिपी स्टार्ट करू. त्यासाठी मी इथे साधारण साडेतीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी बेसन पीठ घेतलंय, ह्याच्यावरतीच हळद घालून घेतली आहे आणि चवीनुसार मीठही घेतलंय. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून चिरून मेथी घेतलेली आहे, अगदी बारीक छान चिरायची. आणि त्याच्यानंतर घेतलंय हे दोन चमचे कच्चं तेल आहे, साधारण पावशेर दही आहे, किती छान आणि घट्ट आहे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ओवा आहे, पांढरे तीळ आहेत, तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी काहीच हरकत नाही. इथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं छान वाटण करून घेतलंय. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तूप घेतलेलं आहे. तर आपण आता हे तेल घालून घेऊ. कच्चं तेल आहे. तेल, तूप आणि दही याच्यामुळे हे पराठे अतिशय सॉफ्ट होतात आणि प्रवासामध्ये चार ते सहा दिवस आरामात टिकतात, त्याला काहीही होत नाही. म्हणूनच आपण हे खास बनवतोय प्रवासात नेण्यासाठी. त्याच्यानंतर आपण हे दही घालून घेऊया. मग घालून घेऊ आपण घेतलेला खरडा. ओवा छान असा हातावरती मस्त असा क्रश करून घालायचा, त्याच्यामुळे त्याचा अतिशय सुगंध छान येतो. नंतर हे पांढरे तीळ आणि साधारण एक चमचा मी याच्यामध्ये तूप घालणार आहे. थोडंसं सगळं एकत्र करून घेतेय. हे सगळे जिन्नस मी या पिठासोबत छान मिक्स करून घेतलेत आणि हातानेच छान याला चोळून घेतले सगळं. ते शेवटी आपण ही मेथी घालणार आहोत. स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहे बारीक छान. असं घट्ट पीठ मळून घेणार आहोत, अजिबात पातळ पीठ मळायचं नाही आणि खूप कमी पाणी वापरायचं याला.
तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ छान असं मळून तयार आहे. साधारण दहा मिनिटं ते मी छान मुरून भिजून दिले आणि आता आपण त्याचे छान असे पराठे लाटणार आहोत. अजिबात जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आपण छान याचा पराठा लाटून घेऊ. थोडीशी पिठी घेतली आहे मी लावायला आणि एकदम पातळ छान पराठा लाटायचा.
तुम्ही पाहू शकता इथे छान असा मी पराठा लाटून घेतलाय, एकदम पातळ छान लाटलाय. आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवलाय आणि आता आपण छान असा तो भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडते मी खाली आणि मग आता हा पराठा टाकून घेऊ. दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजायचा. एका साईडने पराठा छान भाजलाय, आपण त्याला पलटी मारून घेतली आहे. आता आपण त्याला छान असं तेल लावून घेऊया. मस्त असा छान खरपूस भाजायचा. पुन्हा एक पलटी मारते आणि दुसऱ्या साईडने भाजून घेऊ. इथे मस्त आपले छान असे पराठे करून तयार आहेत आणि मस्त सॉस सोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता. खरं तर मी आज हे माझ्या सासऱ्यांसाठी बनवलेत, त्यांना ट्रिपला घेऊन जायचेत म्हणून. ही रेसिपी माझ्या आजीची आहे, तिच्याकडून मी शिकली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.